नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शरद पवार गटात पुन्हा जोरदार इनकमिंग. शरद पवार गटाचा अजित पवार गटाला पुन्हा जोरदार धक्का. शरद पवारांच्या गळाला लागला अजित पवार गटाचा मोठा नेता. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय वर्तुळात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर अजित पवारांसोबत गेलेले अनेक जण पुन्हा शरद पवार पक्षामध्ये परत येताना दिसत आहेत. अशातच इंदापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती व सोनाई उद्योगाचे संचालक प्रवीण माने यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातून शरद पवार गटात जंगी पक्षप्रवेश केला. जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने हे सोनाई परिवाराचे प्रमुख दशरथ माने यांचे चिरंजीव आहेत. सोनाई उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी हजारो युवक, महिला आणि पुरुषांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. प्रवीण माने हे इंदापूर तालुक्यातील राजकारणात व समाजकारणात अग्रेसर आहेत. पुणे जिल्हा परिषदेचे बांधकाम आणि आरोग्य सभापती पद मिळाल्यानंतर त्यांनी तालुक्यात भरीव निधी घेऊन अनेक विकासाची कामे केली आहेत. इंदापूर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून प्रवीण माने यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे माने यांच्या पक्षप्रवेशामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला इंदापूर तालुक्यात मोठा धक्का मानला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या जोरदार झालेल्या पक्षप्रवेशामुळे शरद पवार गटाला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आत्ताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.